किती भारी वातावरण झालंय ना, सगळे वातावरण भारी आहे. आता देवाला जायचे आपण कधीतरी. आता थांब, तुला घेतो व्हिडिओ.
कधीतरी.
मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, आम्ही इथं गावाकडे आलो आहे. मी आणि माझा छोटा भाऊ, हा छोटा भाऊ आहे आमचा. आम्ही दोघं फिरतोय आता रानामाळातनं. रानामाळात नाही, आमच्या घराच्या पुढनं. तुम्ही बघू शकताय मागं आमचं प्रसिद्ध देवस्थान, सगळ्या महाराष्ट्राचं प्रसिद्ध देवस्थान. तिथं आम्ही राहतो, हे आमचं भाग्य आहे खरं तर. चिकू, काय बोलशील ह्या विषयावर? तू बोलला तर आमचा व्हिडिओ चालेल, तू नाही बोलला तर व्हिडिओ चालणार नाही, कोणच बघणार नाही.
काय
डोंगराच्या मागं पवनचक्क्या पण आहेत. अतिशय सुंदर असा नजारा आहे. आपण त्याचे सिनेमॅटिक शॉट्स घेऊच आपला गोप्रो पण सेटअप करू आणि तुम्हाला दाखवू. खूप सुंदर असं वातावरण आहे इकडं. आणि आम्हाला गावाला राहायची इच्छा आहे, पण आम- आम्हाला राहून देत नाहीत. हे हे राहून देत नाहीत आम्हाला गावाला, अजिबात सुद्धा गा- गावाला राहून देत नाही.
तू कशाला फलटणला जातो मग?
आणि फलटणला इथं रेंजच येत नाही. बघायला बघितलं ना आता आपण की किती लांब गेलतो व्हिडिओ अपलोड करायला. व्हिडिओ अपलोड करायला तिथं जावं लागतं, तिथं थोडीशी रेंज येते, पण बारकी रील होती ती अपलोड झाली लगेच. मला नाही वाटत पाच सहा जी बीचा व्हिडिओ अपलोड होईल. त्यासाठी मला अत्यंत सुंदर असं लोकेशन शोधलं पाहिजे. तुम्ही बघू शकताय इथून आमच्या घरातून अत्यंत जवळ, म्हणजे आम्ही <laughs> पायथ्यालाच राहतो तसं म्हणलं तर देवाच्या. ही आमची झाडं आहे ती इथं सगळी. इथं आम्ही हे आमच्या मम्मी पप्पांनी झाडं लावली ती सगळी. आम्ही मम्मी पप्पा म्हणत नाही, पण आता व्हिडिओसाठी मम्मी पप्पा म्हणतोय. <laughs> कृष्णाची मम्मा. ही बघू शकताय तुम्ही, ही सगळी झाडं आमच्या मम्मी पप्पांनी लावली ती. आंब्याची झाडं, ही सगळी सगळी झाडं आहेत. आम्ही पेरू बी खाल्लाय. थांबा जरा, हात दुखायला लागलाय, थोड्या वेळाने बनवतो. ही सगळी अ, पिल्या गेलाय सचूभाऊ, पिल्या गेलाय तिकडे दुकानावर काकावर. हो, बघू शकता ही प्रचंड अशी आमच्या घरच्यांनी शेती डेव्हलप केली इथं डोंगरावरती. शेती नाही, थोडं टेम्पररी शेरडनला शेरडनला मका केली आहे. आणि माग घर आहे तिकडे, इथं नारळाचं झाड लावले. आणि इथं आमच्या मॅडम दोन धुत्यात, ते दाखवू शकत नाही आम्ही, कारण त्यांचं ब्रँडिंग कमी होईल म्हणून. थोडं तिथं घाण झालेली आहे जास्त. तुम्हाला आज जाऊन दाखवतो, ये चिकू, आज जाऊन दाखवतो काय काय आहे. इथं सगळी घाणी घाण केली. परत पार कसली बाग लावली, पारस बाग. कसली असती बाग? परस बाग ना. इथं बघा तुम्ही, चिकूच नाही, चिकूच नाही, पेरूचं झाड आहे. पेरूला अजून पेरू नाही का आलं.
नको, तू व्यवस्थित नाही पोझिशन मध्ये बस. इथं आमचा गोटा आहे. गोटा म्हणजे इथं आमची शेळ्या मेंढ्या, मेंढ्या नाही ते आमच्याकडं, पण शेरड आणि म्हस बांधतो आम्ही तिथं. म्हस बी नाही, एक छोटस काय म्हणतात त्याला, रेडको आहे, रेडको आहे. हे आहे नारळाचं झाड, बघू शकता. लय बारीक आहे, लय बारीक आहे. मी लय शेरड राखली ती लहानपणी, माझं आयुष्य गेलं शेरड राखण्यात, पण आता नाही मी राखत. इथं एक पेरूचं झाड आहे, हे बघू शकता तुम्ही. पेरूचं झाड लावलंय, ह्याला छोटे छोटे पेरू आलं तर तीन, ते तिन्हीच्या तिन्ही पेरू मी खाल्लं. इथं होतं पेरू सगळं, इथलं सगळं पेरू मी खाल्लं. तिन्ही तीन होतं मोठं मोठं, आणि इथं एक छोटं पेरू आलं तर आता ह्याच्यावर बी माझा डोळा आहे. हे मोठं झालं की मीच खाऊन टाकणार, बारक्या पोरांना सुद्धा दिलं नाही तर. इकडे एक पेरूचं झाड आहे, इथे एक पेरूचं झाड आहे, याला बी पेरू आले तर, पण पेरू मोठं होईना, त्याला लय आले तर. बारकं झाड असून पेरू आले तर बघा. हे बघा, इथं पेरू आहे, इथं इथं पेरू आहे, इथं. हे सगळी झाड आमच्या मम्मी पप्पांना लावली ती. आमची मम्मी तिकडे आहे, मम्मी हसत आली माझ्याकडे बघत. मम्मी म्हणते नुसतं आहे आयत खाऊ भाड्या, इकडे कशाला आलाय. बघा इथं आली मम्मी, आणि मम्मी
पाऊस आलाय म्हणून सांग पप्पाला.
मम्मी म्हणते भाड्या आम्ही लावली ती झाड, तू कशाला आलाय, पडलो लागलं असत.
पाऊस
अशी झाड आहे ती. थांबा तुम्हाला आंब्याची आणि चिकूची झाड लाव दाखवतो. बाकीची झाडं दाखवायची राहिली खरं तर. हे बाकी छोटी छोटी खायला गेले सगळं शेरडांना. हे ह्याला काय म्हणतात रे चिक्या?
घास
ह्याला हत्ती घास लावला इकडं, इकडं मका लावले.
नुसता घास नाही, हत्ती घास नाही.
नुसता नुसता घास म्हणताय चिकू, नुसता घास लावलाय. आणि इकडं हे असल्या शेंगा बी केल्या, मुगाच्या शेंगा. आणि पूर्ण कंपाऊंड वर असं कारल्याची वेल पसरावलं का असं झालंय. आणि ही ही काय, हे काय रे चिकू? चिकू ही काय मला माहित आहे, पण मी तुला विचारतोय काय आहे?
माहिती माहित नाही.
त्याला बोलतात रताळ. रताळ खोदून काढायचं, रताळ आहेत त्यात. ही पण आहे वाटतं.
चालते.
ही काय वांग्याचं झाड.
वांगे झाड.
ठीक आहे, हे नवीनच झाड वाटतंय मला. हे कसलं झाड आहे? हा
टाकीला की
करडईचं झाड आहे वाटतं. डोसेच आहे, डेसाच आहे, डेसा डेसा डेस.
टाकी.
पिढ्या गेलाय वर. चला आता दुसऱ्या दुसऱ्या भागात जाऊया आपण. शेती शेत नाही गेलो तिकडे. आमची शेरड असतात, शेरड आता चरायला बांधलेत कुठे चरायला. आणि इथं म्हस असती बारकी रेडको. आईला म्हणलंय मी रे मरसर बिसर इकून टाक, सगळं इकून टाक, आणि आपले केस बिस रंगवाय पांढरी झाली.
रंगून नाही पांढरे.
ए चल ना इकडं, तिकडं जा, पाय तिकडं बळी चल.
ए रडू नको रे.
ये, ये. आता ह्याला दाखवतो सगळं, श्रीला दाखवतो, श्रीला दाखवतो सगळं.
त्याला दाखव तिकडे नेऊ नका पण चावर ठेवतो मग.
थांबा, उघड रे चिकू, दरवाजा उघड रे कंपाऊंड. मागं सरतोय. श्री, ह्याला म्हणतात आंब्याचं झाड. आंबा लावलाय, कांद लावलाय, आंब्याची झाड लय आहे ती. किती आहे ती काय? तीस तीस आहे, तीस लावली आंब्याची झाड. ह्याला घे चिकू, मला धरा येईना कॅमेरा. हे बघा, भेंडीच्या फुलावर एवढा मोठा किडा बसलाय, नुसता मोठा किडा बसलाय. इथं आहे सीताफळीचं झाड. याला जाय, ह्याला पाहिजे फुल, पण फुल देऊ शकत नाही आपण.
आई लागली.
अशी सगळी देवाच्या पायथ्याला शेती केली आहे आईनं. गाजरं लावल्यात, मधीच गाजरं लावल्यात, मधीच कोथिंबीरीचं काहीतरी लावलंय, कोथिंबीर लावली. हे चिकड तिकडं म हे लावलंय मका. ही कशा झाड आहे काय मोठं? सुबाबळीचं झाड आहे, सुबाबळीचं. मला सगळं माहित आहे, पण मी तसं मध्येच विचारतो कारण मला व्हिडिओ लंबी बनानी आहे. ही आहे सीताफळीचं झाड. ह्या सीताफळीचे आम्ही सीताफळ खातो. इथं बघा मस्त सीताफळ आले, पिकलं नाही पण पिकल्यावर दाखवतो. पिकल्यावर पिकलेलं खाल्लं मी मागे सकाळीच. आई, आपण सफरचंदाचं पण झाड लावलंय ना? कुठं आहे? आईने सफरचंदाचं बी झाड लावलंय. आता मला वाटत नाही एक दहा बारा वर्ष त्याला झाड येतील, सफरचंद येतील म्हणून. दाखवतो तुम्हाला सफरचंदाचं झाड दाखवतो. याश कुठं आहे केळी? केळी शिळी कुठं आहे? केळी केळी कुठं आहे? ताराच्या बाहेर कशाला लावली? शर्ट खातील की. असं सगळं थोडंफार केलंय. आम्हाला इथंच राहायची इच्छा होती, पण आई राहून देत नाही, म्हणते भांडणं लय करता तुम्ही, जावा तिकडं. म्हणून आम्ही घरी. हे सगळ्या साईडनं सुबाबळी लावलेले आहेत. तिथनं आम्हाला लगेच दर्शन देवाचं भेटतं, लगेच आम्हाला कुठेही जावं लागत नाही. लगेच साईडनं थोडीशी चिकूची झाडं पण लावली आहेत, एक सात आठ चिकूला कळ्या बारके बारके चिकू यायला लागले ते बघा, छोटे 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 छोटे. ही काय आहे रे चिक्या? असं सगळं लावलेलं आहे. वातावरण तुम्ही बघू शकताय, एक मस्त वातावरण झालेलं आहे. तुम्हाला आता थोड्याच वेळात आम्ही दाखवतो. आंब्याचं झाड लावलंय कुठं हे कशाच लावलंय? सफरचंदाचं झाड लावलंय म्हणजे ही भाजीला केलंय आईनं. ही कशाचे? पावट्याचे, हे घेवड्याचे येते का? वाल घेवडा तुला माहित नाही. आणि सफरचंदाचं झाड माण तालुक्यात दुष्काळी भागात सफरचंदाचं झाड लावलंय डायरेक्ट कुकुंड्यात. हे आहे सफरचंदाचं झाड, एवढंच आहे. अजून एक आहे इथं, एक आहे, दोन लावलेत इथं, दोन लावलेत सफरचंदाची झाड. हराळी इथं आली तुम्हाला. आणि इथं लावलंय इथं लावलंय हे डाळिंबीचं झाड, डाळिंब लावली. अशा तऱ्हेने अशी थोडी अहो चिकूला इथं चिकूला आले तर, पण ही चिकूच पिकना झाले तर चिकू तोडलं पाहिजेत मित्रांनो. आणि नवीन चिकू येतील म्हणजे आहे का ना. हे बघा चिकूची, चिकू लय चिकू आहेत पण खाणे योग्य नाहीत. अशी सगळी झाड आहेत, पिकल्यावर सगळी खाऊन टाकते. चिकू खाऊन टाकतो, चिकू चिकू खाऊन टाकतो. चिकूला चिकू का म्हणतात ते बघ विचारायला लागेल. आणि केळी इथं लावली वाटतं. हा इथं इथं लावली केळी. ही बघा केळी कंपाऊंडच्या बाहेर लावली. अशा तऱ्हेने ही आमची संपूर्ण शेती आहे. असं घरी आमच्या वातावरण खूप चांगलं आहे, पण फक्त आणि फक्त रेंज नसल्यामुळं आमची पोरं इथं नीट राहत नाहीत, त्यामुळं आम्हाला फलटणला जाऊन राहावं लागतं. बाकी नजारा सगळं इथं सगळं चांगलं आहे, खायला प्यायला चांगलं आहे. शेतातलं इथलंच आम्ही काकड्या खातो, काकड्या पण लावलेल्या आहेत, दोडके लावलेले आहेत, बरंच काय काय लावलेलं आहे एवढ्या जागेत. उन्हाळ्यात तिथं आता आंब्याला आंबे येतील मग मे बी. पेरू तर यायला लागलेले आहेत. चावतील का चावर? चावर झालंय थोडं. चला चला बाहेर चला, घरी चला.
मग चावर असते.
भुईमुग पण लावलाय. आई भुईमुग निघाला का मागच्या वर्षीचा? आई नाही तर भुईमुग बी लावलाय बघा. सगळं लावलंय, थोडं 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 सगळं लावलंय. जे गरजेच्या वस्तू आहेत ना, म्हणजे घरी जेवढं लागतं तेवढं सगळं लावलंय आईने. आता फक्त इथं लावायचं राहिलेत बटाटे, मे बी ते बी लावू शकतात, बटाटे बी लावू शकतात.
कांदा पण लावला.
कांदा लावलाय, सगळं लावलंय. गुलाबाची झाडं सुद्धा लावले त्या आईनं. इथं दोन चार आहे ती, त्याला गुलाबाची फुलं बी आलेली आहे ती. हो का इथं आहे ती गुलाबाची झाडं, गुलाबाची झाडं आहे ती. आणि एका मित्रानं आम्हाला आंब्याची झाडं दिली ती लावायसाठी, ती अजून लावलीच नाही ती. कोणाची आहे ती ना कोणाची नाही ती, म्हणून आईने लावली नाही ती. ती म्हणली माघारी येतील माणसं तिला न्यायला.
कोणी ठेवली असती म्हणजे
किसन्या तू घेऊन जा रे बाबा झाडं सगळी माघारी. अशी पाण्याची व्यव-, इथं अशी पाण्याची व्यवस्था केली. एक टाकी बॅलर ठेवलाय. अशा पद्धतीनं कंपाऊंड केलंय, कारण इथं
कालची खुर्ची दाखव.
<laughs> कंपाऊंड करून ठेवलंय. संपूर्ण नजारा असा बघू शकता, संपूर्ण एक नंबर वातावरण आहे, एक नंबर. इथं आपली गाडी आहे, गाडीला आता धुतो मस्तपैकी चिक्याच्या मदतीनं. चिकू आम्हाला गाडी धुवू लागणार आहे. आज रविवार असल्यामुळे देवाला लय माणसं आलेली आहेत. तरी आजचा व्हिडिओ आपण इथं थांबूया, इथनं पुढचा व्हिडिओ परत बनवूया. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, तुम्ही शेअर करा आणि कॉमेंट करून नक्की सांगा आम्हाला व्हिडिओ कसा झालाय ते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.